कोकणातील राजकोटमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची दुर्घटना झाली होती. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्यात भ्रष्टाचार होणं हे अत्यंत वाईट गोष्ट आहे. तरी पण सरकारमधल्या नेत्यांनी, अधिकाऱ्यांनी, सगळ्यांनी पैसे खाल्ले. आता त्याच पुतळ्याची परत उभारणी केली गेली. आता जो खालचा चौतारा आहे किंवा पुतळ्याच्या आसपासचा जो भाग आहे तो खचलाय. म्हणजे किती निकृष्ट दर्जाची कामं. सरकार फक्त पैसेच खाणार का? अधिकारी फक्त माल मिळाल्याशिवाय काम करणार नाहीत का? संभाजी ब्रिगेडची परत एकदा मागणी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची परत एकदा पाहणी करा. जर जमीन खचली असेल तर का खचली गेली याची चौकशी करा. विनाकारण तात्पुरती तिथली देखभाल दुरुस्ती नकोय. परत जर दुर्घटना झाली तर शिवद्रोही सरकार म्हणून या सरकारच्या विरोधात आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. परंतु निकृष्ट दर्जाचं काम होणं हे अत्यंत वाईट गोष्ट आहे आणि याचा करावा तेवढा निषेध कमी आहे. संभाजी ब्रिगेड या निकृष्ट कामाचा जाहीर निषेध करत आहे.